नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये आमिर खानचा जावई नुपूर शिखरे याने बनियान आणि शॉर्ट्स हाफ चड्डीवर का लग्न केले यासाठी तो होत आहे ट्रोल सोशल मीडियावर. याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आमिर खानची लेक आयरा खानने तीन जानेवारीला नुपूर शिखरे यांच्याशी विवाह गाठ बांधलेली आहे. ह्यांचं लग्न रजिस्टर पद्धतीने झालेलं आहे. आठ जानेवारीला उदयपूरमध्ये आयरा आणि नुपूर रीतसर लग्न करणार असल्याचं समजतंय. या दरम्यान लग्नाच्या वेळी नुपूर शिखरेने घातलेल्या कपड्याची सुद्धा विशेष चर्चा होत आहे. आमिर खानच्या जावईला लग्नासाठी साधा कुर्ता घेता आला नाही का, असं प्रश्न करत अनेकांनी नुपूरच्या बनियान आणि शॉर्ट्स लुकला ट्रोल केलेले आहे. पण जेव्हा तुम्हाला आर्यन खान आणि नुपूर शिखरे यांच्या लुकमागील खरं कारण समजेल तेव्हा तुम्हीही कदाचित कौतुक कराल. नुपूर शिखरे हा जिम ट्रेनर आहे आणि अर्थात त्यामुळे त्याच्या लग्नाच्या दिवसाला सुद्धा त्याला कदाचित व्यायामाचीच थीम जोडावीशी असावी म्हणून नुपूर सांताक्रूझवरून बांद्रापर्यंत धावत लग्न करण्यासाठी पोचला होता. सांताक्रूझ ते बांद्रामध्ये साधारण आठ किमी अंतर आहे. हे अंतर पार करताना नुपूर जॉगिंग करत आला होता. नुपूरचे वरातीत ढोल वाजवण्याचे फोटोसुद्धा सोशल मीडियावर चर्चेत आहे. या दरम्यान वरातीत नाचण्याचे नुपूरचे फोटोसुद्धा बनियान आणि शॉर्ट्स घातलेले दिसत आहे. नुपूर याच वेशात आर्यनच्या बाजूला जाऊन बसला होता आणि कागदपत्रावर सही करून त्याने आपल्या लग्नाचे निर्णयावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आर्यन आणि नुपूर यांनी मुंबईतील ताज लँड एंड या पंचतारांकित हॉटेलमध्ये रजिस्टर मॅरेज केलेले आहे. रजिस्टर मॅरेजनंतर आता दहा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी पुन्हा एकदा महाराष्ट्रीयन पद्धतीने थाटामाटात ते लग्न बंधनात अटकणार आहे. उदयपूरमध्ये होणाऱ्या या शाही विवाह सोहळ्याची सुरुवात आठ जानेवारीपासून होणार आहे. त्यानंतर तेरा जानेवारीला मुंबईत बॉलिवूडकर आणि मित्रमंडळींसाठी एक भव्य रिसेप्शन आयोजित करण्यात आले आहे.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.